प्राप् टू यू बाय पालवी ॲग्रिको पालवी ॲग्रिको भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि बी टू सी e ई कॉमर्स प्लॅटफॉर्म शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार मोबाईलच्या एका क्लिकवर मला अभिमान एका गोष्टीचा अभिमान शब्द कोणाला योग्य वाटेल अयोग्य वाटेल पण ओम दादा कैलास प्रवीण स्वामी त्याच्यानंतर आपल्या अंबारस पण आणि सगळेच हे प्रत्यक्ष तुमच्यासोबत म्हणजे मी व्हिडिओ बघितले आणि त्यावेळेला कैलास काय आम ओम दादा काय त्यांना फोन केला की अरे बाबा तुम्ही पुरात उतरताय जनतेला मदत करताय शेतकऱ्याला मदत करताय पण स्वतःची पण काळजी घ्या पण त्यांनी मला उलट उलट म्हणजे तिथून मला सांगितलं की साहेब का आमची काळजी करू नका आम्ही शिवसेना प्रमुखांच्या शिकवणीमध्ये तयार झालेलो आहोत काय वाटेल ते होऊ दे पण आम्ही आमच्या जनतेला वाचवण्याचा प्रयत्न जेव्हा पाठ करणार आणि करणारच तसा त्यांनी तो केला आजचं हे संकट केवळ शेती नाही वाहून गेली शेतकऱ्याचं आयुष्य वाहून गेलेलं आहे आणि हे संकट थोडं नाहीये मुख्यमंत्र्यांनी काय घोषणा केले कशी घोषणा केली याच्यावरती मी नंतर बोलेन पण तूर्त मी तुमच्या सगळ्यांच्या वतीने मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो की दरवेळेला तुम्ही जे सांगता की योग्य वेळी अमुक करू योग्य तुमची योग्य वेळ येणार कधी का त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही पंचांग पाहणार आहात आमची मागणी आहे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची मागणी आहे की ज्याप्रमाणे आम्ही कल्पसा प्रयत्न केला होता तसाच हीच वेळ आहे माझ्या संकटात सापडलेल्या शेतकऱ्याचा सात बारा कोरा करा आणि त्याला कर्जमुक्त करा ही पहिली मागणी आहे दुसरी तुम्हाला मान्य आहे की नाही मला सांगा कारण मी तुमच्यासमोर येईपर्यंत मध्ये मध्ये जे शेतकऱ्यांना भेटत आलो त्यांच्याकडनं निवेदन घेतलेली आहे सरकारने काय मदत जाहीर केली हा एक वेगळा भाग पण सर्व शेतकऱ्यांची एक मुखी मागणी की आम्हाला हेक्टरी पन्नास हजार रुपये हे सरसकट मिळाले पाहिजेत हे तुम्हाला मान्य आहे का कारण नुसतं शेतीचं एक, एका वेळेचं नुकसान नाही झालं शेती जी जमीन खरवडून गेलेली आहे ती पुन्हा नीट नेटकी करायला तीन ते पाच वर्ष लागणार आहेत आणि आज जी काय सव्वा दोन अडीच हजार कोटीची मदत सरकारने जाहीर केलेली आहे ती संपूर्ण मराठवाडा जरी धरला तरी प्रत्येक शेतकऱ्याला हेक्टरी किती मिळणार आहे साडेआठ हजार आणि आता जे नुकसान झाले पाणी म्हणजे पीक जी होती जी ती सडून गेले हे साफसफाई करायला किती येणार साफसफाई करण्याचा खर्च त्याच्यानंतर कर्जाचा खर्च त्याच्यानंतर जमिनीची जी काय सगळी वाताहत झालेली आहे ती नीटनेटकी करण्याचा खर्च माझा शेतकरी पुन्हा उभा राहणार कसा स्वतःच्या पायावर आणि म्हणून शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा दुसरी गोष्ट पीक विम्याचे सुद्धा जे काही यांनी जे निकष बदलले खरं पीक विम्याची सुद्धा रक्कम ही पूर्ण आत्ताच मिळालं पाहिजे आता सुद्धा पीक विम्याची रक्कम मिळणार नसेल तर उपयोग काय कशाला करायचा तुम्ही सगळी थोतांड थो म्हणून फक्त एकच सांगतो की आज माझ्या हातामध्ये काही नाहीये मी तुम्हाला फक्त धीर आणि विश्वास द्यायला आलेले आहे की तुमच्यावरती मी अन्याय होऊ देणार नाही हा विश्वास तुम्हाला द्यायला आलोय मात्र आता येताना सुद्धा मला कुठल्या एका पत्रकारांनी सांगितलं की आज बार्शी मध्ये एका शरद गंभीर नावाच्या शेतकऱ्याने आत्महत्या केली आहे शरद गंभीर नावाच्या एका शेतकऱ्याने आत्महत्या केली वीस लाखाचं कर्ज आहे मला म्हणून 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 सर्व शेतकऱ्यांना मी हात जोडून विनंती करतोय की बाबानो मला कल्पना आहे की तुमचं आयुष्य वाहून गेलंय पण आम्ही आहोत तुमच्यावरती तुमचं कुटुंब अवलंबून असतं कृपा करून असं वेडवाकडं पाऊल पाहून उचलू नका आत्महत्या करू नका वाईट दिवस जातात हेही दिवस जातील आणि ह्या वाईट दिवसामध्ये हे दिवस जाण्यासाठी आम्ही तुमच्या सोबत राहू फक्त एक काम करायचं माझे इकडे सगळे तू म्हणजे माझे म्हणजे आपले सगळे लोकप्रतिनिधी आहेत ही मदत जी जाहीर के जा। केली ती तर आलीच पाहिजे त्याच्या पलीकडे जाऊन मदत सरकारने केली पाहिजे पण मदत देताना वेडेवाखणे निकष लावले गेले आणि सरकारी अधिकारी जर का आडमुठेपणाने वागत असतील तर त्यांनासुद्धा सरळ करण्याची हिम्मत आपल्याला दाखवावीच लागेल आणि शेतकऱ्याच्या हक्काचं जे काय आहे ते त्याला मिळून द्यावंच लागेल तूर्त मी तुम्हाला परत एकदा हात जोडून विनंती करतोय की खचून जाऊ नका बँकेच्या बँकेच्या वसुलीच्या नोटीस आलेल्या आहेत या नोटीस या सगळ्या नोटीसा एकत्र करून मुख्यमंत्र्यांकडे पाठवून द्या सगळ्या एकत्र करा आणि आमच्याकडे द्या आपण मुख्यमंत्र्यांना सांगू की बाबा हे सगळं भरा आता सगळे हा नाही त्यांच्या घोषणा खूप मोठ्या आहेत पण जर का या नोटीसा बँकेने थांबवल्या नाहीत तर ले ले। एक तर या नोटीसांची होळी करावी लागेल नाही तर सगळ्या नोटिसा एकत्र करून मुख्यमंत्र्यांना आपण पाठवून देऊ फक्त तुम्ही खचू नका आम्ही तुमच्या सोबत